नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा राजश्री जयश्री सिस्टर चॅनलवर आपल्या दुसऱ्या व्हिडिओ टाकलेला आहे. गायूचा सायकल आणली, किती मेहनत करून पिलूने किती त्याच्यासाठी हट्ट घातली. पप्पांपाशी मी खरं सांगते, खूप मजबुरी चाललेली तरी पण पिलूसाठी ऐकावं लागतं. स्वतःला ड्रेस पण नव्हता, तिनं वाढदिवसाला घेतलं. म्हणली होती की नाही, मुझे कुछ नहीं चाहिए, लेना है गायू को. तर पप्पा म्हणत होते, माझं मी घेतो की, पण वेळ काळ थांब, थोडी थंडी आहे आणि थोडंसं शाळेचं प्रॉब्लेम चाललेला, फीज वगैरे तुम्हाला समजू शकता तुम्ही. तर धावपळ, थोडंसं मॅनेजमेंट, सोनूला लॅपटॉप घ्यायचा आहे, तो फक्त थांबलेला आहे काय प्रॉब्लेममुळं, आणि खूप काय आहे खर्च तुम्हाला माहीत आहे, जबाबदारी अशा खूप वाढले. तर आता लहान बाळांना कळतं थोडी, त्यांना असं वाटतं की हां, जी बघल ती, म्हणजे त्यांच्या मनाला जी वाटतं ती पाहिजे. तर ठीक आहे, आपण समजवू शकतो प्रेमाने, पिलू समजती, पण तिला असं होतं नाही घ्यायचं. तर आमचं म्हणणं होतं हो घ्यायचं की, पण थंडी बिंडी. तर चला, असं पिलूचं स्वप्न पुरं झालं, तुम्ही सायकल बघितली. त्याच्यानंतर आज काल मी ह्याच चॅनलवर व्हिडिओ टाकलेला, तुम्हाला स्वप्न पडलं होतं का काय? मी तुम्हाला विचारलेलं कमेंट बॉक्समध्ये, तुम्ही कमेंट करा, मी सगळ्यांची उत्तरं देईन. पण माझ्याकडून चुकी झाली, कारण मी एकाला सांगितलं की तो सरप्राईज सरप्राईज राहिलंच नसतं ना, की बरोबर ओळखला. म्हणून मी काय केलं, लाईक आणि तुम्हाला दिल देऊन टाकलं की चला उद्या सकाळी, उद्या लगेच म्हणजे सरप्राईज जे पण आहे तुम्हाला दाखवून टाकायचं, म्हणून व्हिडिओज टाकायचं. म्हणून मी काल रात्री कुणालाही रिप्लाय नाही दिले, पण लाईक आणि हे केलं. विमानं लई डोकं खाते त्यासाठी. काल सगळ्यांचे सगळ्यांचे कालच्या व्हिडिओवर कमेंट आहेत, सायकल घेणार, सायकल घेणार, गायूला सायकल घेणार. तर मी लय हसलेली, जावई बापू पण खूप हसत होते रात्री, म्हणत होते कसं कळालं ग जयू, तू सांगितलंय का व्हिडिओमध्ये? मी म्हटलं नाही, मी नाही सांगितलेलं. तर कशी म्हणते सगळी सायकल? तर गायचा एक चमत्कार तुम्ही नाही पाहिलेलं ती बघा, ठीक आहे. ती कसं हात जोडतोय, स्वतः कसं पूजापाठ करतोय, कसं नमस्कार करतोय. इथं गायू इतकी हट्ट करते ना, इथं एवढी हट्ट करते. तर मी रील्स बनवत आहे इंस्टाग्रामसाठी. इंस्टाग्रामची आयडी आपली आहे राजश्री जयश्री सिस्टर, शेवटला 5 लावा. तर इंस्टाग्रामवर पण खूप सारे कमेंट या लागलेत.
बप्पा करते गायू, हा असे बप्पा असे कर किती का, हा हा तिची लक्ष्मी <laughs> हा पूजा पाठ करते ती बघा डान्स. हा बप्पा लगा, चलो धो करके दिखाओ, बप्पा करके दिखाओ. हाँ हाँ बप्पा करो, दो बप्पा. बघा कसं पाया पडताय, पाया पडायला लागले. ठीक आहे, तर चिनी खाले, रहने दे, रहने दे, रहने दे, चिनी खाले. हा तुम्ही खा लो, ये आ करो.
या तुम्ही पण खायला. तर गायला एक राऊंड मारायला लावूया. ती हे धुमक धुमक जे नाचो. धुमक धुमक है, नाचो नाचो, बंद रख्या. हमें नाचते धुमक धुमक जे भी हित है, धुमक है जे भी हित जे तू. हाँ, करो करो, चलो धुमक धुमक. हाँ, चला धुमक धुमक. हमें डान्स करते बरं का. आणले आमचे धुमक धुमक करते. हा हा, धुमक धुमक धुमक. हा, तर आता क्लॅपिंग करा, क्लॅपिंग. गाईचे सायकल सायकल क्लॅपिंग सायकल आहे सायकल. हा, चला.
चलो वन बैठो.
बुर्र, हीरो आली आली आली.
छोड़ो छोड़ो छोड़ो.
थांबा. बप्पा करके बैठो, बप्पा करो.
मैं उसका हैंडल पकड़ूंगी.
हाँ.
तो उसको आगे भेजेगा, ठीक है?
दो बप्पा. हा, चला. हा, चला आता आमच्या बप्पाची.
तू पीछे पकड़.
चप्पल नहीं पहनी क्या?
पीछे से धक्के.
हाँ, अरे उसका हार इसमें रख देते हैं. इसको बांध देना बेटा. थांबो थांबो थांबो, हार बांध देते ना. ये है ब्रेक, समझ में आया? एक कोई बांधेंगे, दोनों को बांधेंगे तो. हाँ, ए है इतनी दिसते थे ना कि हाँ हाँ हाय करो. मैं कैसी लग रही हूँ बेटा?
हाय कर बंद.
मेरी साइकिल बजाओ, घंटी बजाओ.
घंटी घंटी बजाओ.
हाँ.
बजाओ.
इसको टाइट कर.
ऐसा, छोड़ना. हाँ, छोड़ो उसको, उसको छोड़ो. हाँ, छोड़ो. हाँ, चलो ऐसे उठने से कर. बघा त्याचं ते मुडवतंय. हा.
मुड़ी नहीं रही है.
हा, पाय आता नवीन आलंय ना.
तो गायत्री भी पैडल मारना सीखेगी, सीखेगी.
तर कशी वाटते गाईची सायकल नक्की सांगा.
गायत्री मम्मी, डर लग रहा है.
डर लग रहा है. ए, माझ्या एका बहिणीचं होतं म्हणणं, तर या गाईला सायकल सर्वांची अशी होते. मजबुरी खूप असतात, आहे का नाही? त्या मजबुरीमुळे थांबलेली.
मजा लग रहा है मुझे को.
हा, त्यामुळे तुम्हाला काय सांगून, माझं समजणाऱ्यांना सर्वांना समजतं. सगळीकडून बघून चालायचं असतं. आणि ही आपल्याला वाटतंय प्राइस खूप आहे, प्राइसचं काय नाही. आज माहित आहे ना बाळांना काय नाही. सोनू पिलूला असं कधीच भेटलेलं नाही. सोनू पिलूला खरं सांगते, सोनू पिलूला का नाही, मी घरी असायची, आणलं तर सगळ्यांना दुःख व्हायचं, तर असं काय नाही, कधीच नाही. हिला मागायच्या आधी हिला कळत पण नाही आता सायकल काय. सोनू पिलाला आता आता भेटते सायकल, त्यांच्या स्कॉलरशिपने घेतलेली आहे. तर चला, गाई माझ्या राजाला खुश आहे. चिल्ला क्यों रहा तू?
हाँ?
हाँ, तर चलो, कैसे लग रही पूछो आणि फटाफट.
कैसे लग रही है बताना हमको कमेंट में. देखो, हमने पापा ने बहुत मेहनत से लाई, पिल्लू ने उठा के लाई थी.
ए, पिल्लू.
क्या? मैं उठा मेहनत से लाई.
ये देखो. देखो, मैं कैसी लग रही हूँ, पूछो.
मैं कैसे चलती हूँ?
हाँ, बताना.
मुझको बताना.
ऐसे किया मैंने.
ए, छोड़ो छोड़ो उसको, एक अकेली को छोड़ो तो.
हट तो.
तर हे का?
चलो मन, चलाओ.
किसोऱ्या माझा कसा दिसतोय, है का नाही?
चलाओ चलाओ मन.
त्यांची कमेंट आलेली ती पहिल्यांदा वाचते. वर आहे आता आलेली. वर्षाताईने सांगितलंय, वाव, किती छान गिफ्ट आहे पिल्लू, गायू किती खुश झाली, म्हणजे गायू किती छान नमस्कार करते. तर वर्षाताई धन्यवाद. आणि माझ्या सुवर्णाताई तर खूप आहेत. एका सुवर्णाताईची कमेंट हमेशा चांगली लिहिती, खूप छान लिहिते, हमेशा कमेंट असते बरं का. आणि शेवटला श्री स्वामी समर्थ राहतं. खूप छान पिलू, श्री स्वामी समर्थ. तर ताई, श्री स्वामी समर्थ, मनापासून धन्यवाद. तर दीक्षाताईंची कमेंट आहे, अशी आई भेटायला खूप नशीबवान आहात. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे, अशी आई भेटायला खूप नशीब लागतं, असं काय असणार आहे. तर मनापासून दीक्षाताईंना मनापासून धन्यवाद. जयू सायकल बघून मला खूप छान वाटलं, माझी साक्षी मावशीनी केलंय. तर मनापासून साक्षी मावशींना धन्यवाद. तर बघा, क्या कर रही है पिलू? माझ्या नायराताईनी मस्त केलंय, तर मनापासून धन्यवाद नायराताई. तर आता माझ्या मावशीची कमेंट आहे, नंदा मावशीची कमेंट आहे, वाव, खूप छान. आता काय मज्जाच आहे गायूची, किती खुश आहे गायू. तर मनापासून नंदा मावशींची मनापासून धन्यवाद. ठीक आहे, शॉर्ट शॉर्ट वाचते, कमेंट पण मोठे आहेत, पण नाव घेतलेत ना. म्हणते शोभा मावशींचं, व्हेरी नाईस गिफ्ट पिलू. तर मनापासून धन्यवाद शोभा मावशी. आता एक एक करून एक एक करून सांगते, कुणी वाईट वाटून घेऊ नका. तर माझ्या गौरीताईंनी पण सांगितलेलं आहे, वाव, व्हेरी नाईस. गौरीताई पण हमेशा करते, तर मनापासून गौरीताई खूप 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 धन्यवाद. आणि सर्वांना मी किती सांगू, संगीताताईंनी पण सांगितलेलं आहे. संगीताताई सर इथंच राहते. काल माझ्या म्हणजे मुलांना पाहिलं म्हणून सांगते. तर संगीताताई, आपण नक्कीच भेटू, खूप गुणी बाळ आहे. अंबिका ताईनी मनापासून धन्यवाद ताई. काल माझ्या ताईनी पण सांगितलं होतं, खूप जवळ असला ताई मी मिठी मारलं असतं, असं खूप मनाला टच होईल असे कमेंट करते अंबिका ताई. तू क्यों इधर उधर भाग रही हाय करते. बघा, पिलूला एवढंच पाहिजे. तर आता रत्ना पाटील मावशी माझ्या, सोनू गायू पिल्लू दिल दिलेला आहे, मनापासून धन्यवाद. तर अधूनमधून वेगवेगळ्या येतात ना कमेंट, म्हणजे दुसऱ्या पण व्हिडिओचे, तर आजच्या व्हिडिओचेच व्हिडिओ कमेंट वाचते मी. तर आता का नाही कोण आहे, लीलाताई. लीलाताईने सांगितले, वाव नाईस पिलू सोनू, thanks गायू बच्चा, किती छान गिफ्ट आहे. आली बघा, एक एक आली. तर लीलाताईंना पण मनापासून धन्यवाद माझ्या. आणि रंजनाताईंनी पण सांगितले, माझ्या रंजना मावशीनी पण, पिलू गायू सोनू God bless you, thank you मनापासून ताई. तर चला, माझ्या विद्याताईने सांगितलंय, पिल्लू बेटा, गिफ्ट छान आहे. ताई, गिफ्ट काय आहे? बरोबर ओळखलं ओळखलं होतं हो काल. हो, बरोबर ओळखलं होतं ना. आता आम्हाला पण सायकल पाहिजे. म्हणजे ताई, तुम्हाला पण देऊ आपण. विद्याताईंनी कमेंट केलेली आहे. तर चला विद्याताई, मनापासून खूप खूप धन्यवाद. आज बघा, गायूला सायकल आणले. खुश व्हा लवकर. एक आयडीचं म्हणजे नावच समजना झालंय, पण ताईचं माधुरी का काय नाव आहे. त्या ताईने मी थोडे दिवसापूर्वी सांगितलेलं तर हो ताई, तुम्ही सांगितलेलं हो. तर सायकल तुम्हीच सांगितलेलं. खूप मनापासून धन्यवाद ताई. तुम्ही तर प्रत्येक वेळी कमेंट करता, विचारता, तर मनापासून धन्यवाद ताई. तुमच्या आयडीचं मला नाव इथं दिसेना, फक्त काय दिसतं, यम आणि 26 मधलं जी गॅप आहे. कमेंट सगळे वाचताना असं होतं, एक दोन कमेंट आले तर नाव दिसतेत आणि तुमची दिसेना. सुवर्णाताईंनी पण कमेंट केलेले आहे, खूप छान, पिलूने गिफ्ट दिले. तर गायू आणि किती छान पाया पडते, म्हणजे गायू किती छान पाया पडते असं म्हणणं आहे. तर मनापासून सुवर्णाताईचे धन्यवाद, मनापासून खूप खूप धन्यवाद, कारण व्हिडिओ मोठा होईल म्हणून. माझ्या अलका मावशीनी पण केलेला आहे ही कमेंट. अलका मावशीला पण खूप खूप मनापासून धन्यवाद. गायत्रीला सायकल खूप छान गिफ्ट आणलेली आहे. मावशींना पण मनापासून धन्यवाद. क्या लिहिलं आहे? छान भेटवस्तू, अभिनंदन गायत्री. तर मनापासून धन्यवाद मावशी. तर आरती ताईंनी पण केलेलं आहे, छान गिफ्ट दिले पिलूने गायूला, म्हणजे मनापासून धन्यवाद ताई. तर माझ्या सविता मावशीनी पण कॉल केला होता सकाळी. गायूची सायकलीचा व्हिडिओ पडतात मला कॉल केला होता, जो सायकल आणलीस? तर हो म्हटलं. तर सविता मावशीनी पण हे तर मेसेज केलेले आहे ऑलरेडी. तर मी ऑलरेडी thank you बोललेली आहे व्हिडिओवर, फोनवर. तर मनापासून असे लाड प्रेम आमच्यावर राहू द्या. मनापासून माझ्या खूप खूप धन्यवाद. माझं बाळ इथं पळून आले परत. सायकल बघितलं, आम्ही पाणी शेंगडी सोडून देते सायकलची मी मला कवा देते. तुम्ही तुम्ही आता सायकल सुट्टीच नाही, सायकल सोडून झाले. हा, सायकल काय
उधर है.
उद्या दे. काय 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 कुछ भी कुछ भी. इथं ठेवलंय, तू इथं ठेवलंय म्हणते मला.
आचिम.
आचिम, आचिम दे दे. इथनं आईस्क्रीम काढतंय बघा. आईस्क्रीम इथनं देते, इथनं आईस्क्रीम खाते.
आचिम है.
आचिम आहे ना, आचिम आहे.
आचिम लाओ.
आचिम लाव. हा, तर चला, बाय कर दो इनको, बाय कर दो. चला, काळजी घ्या. व्हिडिओ, हा, व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्कीच करा आणि भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. घुमर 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 रे हमारा घुमर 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 रे. आता घुमर खूप बनणार आहे, नुसतं घुमर घुमर. आता पटियाला बिटियाला सगळे व्हिडिओ खूप छान छान येणार आहेत, ठीक आहे. त्यासाठी आपले व्हिडिओ वॉच करायला लागल, चॅनलला सबस्क्राईब करायला लागल, व्हिडिओला सपोर्ट करायला लागल, मगच छान व्हिडिओ येतील ना आणि येणार नक्कीच. ठीक आहे, काळजी घ्या.